निसर्ग राजा. पप्पा हाय का रे?
ऐ, पायनॅपल.
पायनॅपल.
पेरूचं झाड दाखव की.
पेरूचे झाड आहे ना गावाला.
हं. पेरूचं झाड. हे थोडे थोडे पेरू आले थोडे थोडे.
थोडी थोडी आले का?
हं. काय पण तिथं ह्या ऊर्जेच्या आत आहे.
मोर नाही ना आज.
काय कसला वास येतोय?
मला ना याचा वास आला.
भाताचा.
नाही ग.
कसला कसला आहे?
काजूचा, पिकलेल्या काजूचा. तुला आला काजूचा वास?
हाय.
खरंच आला?
हा, तुझ्या लिपस्टिकचा पण येतोय. <laughs>
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कर्नाटकचा निसर्ग, काळी मिरची झाड, स्प्रिंकलर चालू आहे शेतामध्ये. काळी मिरची झाड आहे बघा. काळी मिरी काढले.
माझी चप्पल.
बघा, या पद्धतीने असे काळी मिरचे वेल, आपल्या खायचे पान असते तसे काळी मिरीचे झाड.
आता पाणी आणा.
तेजपत्त्याचे तेजपत्त्याचे झाड खूप मोठे दाखवते मी तुम्हाला पुढं. हे काजूचं झाड आहे. काजूच्या झाडावरच मिरीचं वेल आहे. काजूला आताशी बार यायला सुरुवात झाली.
एकदम छोटे छोटे बार आलाय काजूचा, काजूच्या झाडाला.
आणि कुठं?
हे बघ, खूप छोटे छोटे फुलं आले.
हाय आई बघ, तिथे एक आलाय.
का आले? दिसलं फुलं? हा, फुलं आले, फुलं.
हा. आई, अंकलच्या खिडकीवर पण हाय एक ते.
आहे का?
हा का?
नारळाची झाडं, सुपाऱ्यांची झाडं. सुपाऱ्यांना हे नवीन बार आला. सुपाऱ्या, पहिल्या सुपाऱ्या झाल्या काढून, त्या विकण्याची वेळ आली त्यांची. मस्त स्प्रिंकलर चालू शेतात. तेजपत्त्याचे झाड, आपल्या महाराष्ट्रात तेजपत्त्याचं झाड नाही बघितलं मी कधी. मी इकडं भरपूर झाडे असे बघितले मी इकडं, आणि तुम्हालाही दाखवते. अननस, अननस येताना बघा, असं लाल कलरचं असं, त्याला निळे फुलं येतात. खूप छान दिसतं ते जेव्हा छोटं असतं ना. एकदम छोटं दाखवते. एकदम छोटे बघा अननस, त्याला बघा निळे फुलं दिसत आहे. हे काजूचं झाड आहे. तशी त्याला थोडा थोडा बार येतोय. काळी मिरीच त्याच्यावर वेला असते इकडं कर्नाटक साईडला. काळी मिरी जास्त पिकली जाते. काळी काळी मिरी, तेजपत्ता, सुपाऱ्या इकडे पीक घेतलं जातं त्याचं. इकडे म्हणजे जमिनी आपल्या महाराष्ट्रात जसे काळ्या जमिनी असतात तशा नसतात बघा, अशा मुरमाट्याच्या जमिनी असतात. तेव्हा इथं अननसांचे अननस पिकवले जातात. फणसाची झाडं, सुपाऱ्यांची झाडं, काळी मिरी, काजू या पद्धतीने असे पीक इकडे घेतले जातं. हे बघा तेजपत्त्याचं झाड, भरपूर जण आहे तेजपत्त्याचं झाड. आणि हे फ्रेश तेजपत्ता जर असं तोडून धुवून असं वाळत घातला ना, त्याचा वास सुद्धा खूप छान येतो. खूप मोठं झाड आहे तेजपत्त्याचं. नवीन पालवी फुटली त्याला. तेजपत्त्याला ही नवीन पालवी फुटली, खूप छान वाटतं.
आई आई फणस.
हम्म हम्म थांब ना. हे बघा,
फणस झाड पण दाखव.
हे इकडे याला काय म्हटलं जातं माहित नाही, पण इकडं बिर्याणीत टाकतात तिकडले लोक कर्नाटक साईडला.
आ, आ, आ.
बिर्याणीत मस्त, बिर्याणीत छान लागते. आपल्या ऊसाच्या याच्यावानी असते पानं त्याचे, पण खायला ते म्हणजे मसाला जसं तेजपत्त्याचा वास असतो तसंच थोडंसं त्याचा वास असतो.
पण कोणता चौथा दाखवला? मला कुठं सोडून चालले?
बघा असे याच्यापेक्षा मोठमोठे अननस असतात. हे जाम जाम म्हटलं जातं ना, त्याचं झाड आहे. लाल कलरचे जाम असतं बघा, लाल हिरवे. सफरचंद आणि फळ असतं छोटस, त्यालाही फुलं यायला लागली आताशी. त्याचे फुलं पेरू सारखे असते बघा. अजून त्याला आले नाही, पुढे दिसतंय. म्हणजे एकाच शेतात भरपूर असे झाड आहे बघण्यासारखे. कडे फणस किती मस्त लागले बघा. आणि इकडे फणसाची भाजी केली जाते. फणसाची भाजी खूप छान लागते. एकदम एकदम छोटं फणस निघाले बघा, खोडातूनच निघते बघा. फुल, फणसाचं फुल बघा, मस्त आहे ना बघा. त्या फुलातून बघ किती छान येते. त्यालाही फणस येते. मी पहिल्यांदाच बघितले फुल फणसाचं. उन्हाच्या आणि व्यवस्थित हा आताशी दिसते. बघितले त्याच्या खालनं फणस येते, मस्त वाटते ना. खूप छान छोट आहे. मी पहिल्यांदाच बसले बघितले बरं का फणसाचं फुल. आ वरचं फुल पडले. बाबा अंकलला सांग पिकले बनव फणस. हे फणस पिकले आणि झाले. इकडल्या लोकांना कळतं पिकले फणस.
कुठे चालले मला सोडून?
इकडे दुधी भोपळ्याचे शेत आहे. दुधी भोपळे पण आपल्या इकडले नाही, असे गोल दुधी भोपळे असतात.
एकाच शेतामध्ये भरपूर झाडे आहे.
तू सारखं सारखं कशाला म्हणते?
काय?
ते एकाच शेतामध्ये.
मग दिसतात ना ते, मग विचारतात. केळीचे मस्त केळीचे इकडं केळीचे बाग आहे बघा. पण केळीचे रेट इकडं ऐंशी रुपये के किलो केळं आहे. जसे आपल्या महाराष्ट्रात डझनवर भेटतात तसे नाही, इकडं किलोवर भेटतात केळं. नमस्कार मंडळी. नित्तू भाऊ नमस्कार. कुठून बघताय तुम्ही? बघ.
अरे तू तर शॉर्टकट.
शॉर्टकट हा.
तिथे एक लय छोटा आहे बघ माग, लय छोटा.
थोडं मोठे मोठे दाखवून पुढे पुढे जाऊ ना. हा किती मस्त, खूप छान दिसतं असे जेव्हा निघतंय ना अननस, खूप मस्त वाटतात बघायला सुद्धा. पूर्ण सुपाऱ्यांचे झाड आहे बघा. नमस्कार सगळ्यांना. आणि समोर जे झाड दिसतंय ना ते झाड इकडं मंदिरांमध्ये, एक मिनिट थांब, आपण ते झाड दाखवू एक मिनिट. इकडे जवळ दाखवू. खूप मोठमोठे अननस आहे. हे झाड दिसतंय ना, या झाडाचे इकडं मंदिरांमध्ये तोरणं बनवले जातात. जसे आपल्या महाराष्ट्रात आंब्याच्या पानाचे बनवतात ना, तसे ह्या झाडाचे तोरणं बनवतात. खूप छान वाटतात त्याचे बघायला पण. बघा पूर्ण इकडं सुपाऱ्यांचे, केळीचे, केळी मस्त बारीक आले.
बाबा तू वर चढला का? हम्म, चला. आहे का इकडं शेती बघा, अशी का मुरमाटाची शेती असते या पद्धतीने. तुम्हाला केळी दाखवते. इकडले केळी सुद्धा खूप छोटे छोटे असतात, पण ऐंशी रुपये नव्वद रुपये किलो असतात. तू चल कडाने, आता कड्याने चल, मी आत येते, बाहेरून येते.
मी चालले.
हो बघा केळी अशी असते, छोटीच असते पण खूप महाग केळी आहे इकडं. बघा ही पूजेची केळं म्हटलं जातं यांना, या केळीला. म्हणजे मंदिरामध्ये प्रसादाला वगैरे असते ना, ही केळी असतात. हम्म इथंच आहे. सुपाऱ्यांचे आता फुलं यायला लागले, ते हे पूजाला वापरले जाते तिकडे. सुपाऱ्यांचे फुलं वापरतात पूजेसाठी.
आई,
हम्म
माझा हात पकडून ठेवला.
हे बघ, दिसतंय का सुपाऱ्यांची फुलं इथे? हो इकडे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. हो हो दादा, त्याच दिवशीचे गार्डन आहे.
आई, तिथं एक मोठं आहे.
अ छोटी मुलगी आज घरी होती ना, तिला चाल म्हणजे गार्डनला येत राहतो आम्ही फिरून असं. लाईट वगैरे गेली ना घरी तर इकडे फिरायला फेरफटका मारायला येतो. तेव्हा तिचं चाललं होतं आई जाऊ म्हणून, मग म्हटलं परत एकदा व्हिडिओ बनवू.
ए, ब- बादली.
आणखी
मी पकडून आणते.
चला आता बराच टाइम झाला, आले होते मी इकडं. बंद कर, छोट मोठ्या मुलीचं यायचा टाइम झाला.